बघितलं मांडीव कसा बसलाय आता, असा बसला येऊन. जेवण करायचं आहे आणि मांडीव बसलाय. होय. काय बोलायचं आता, उठत नाही. बोक्या उठके. ए बाबा सोन्या, कसं आहे, झोपायला लागलाय मांडीवरती. हं. उठके. दूध प्या सन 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 सन. आता हा इथंच झोपणार. काय रे, अरे जा की झोप जा बाबा तिकडं, जा झोप जा. खाली डोकं टेकवले, काय करायचं याला. ए उठकी पिल्लू, माझं पिल्लू झोपलं इथंच. बघा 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 पिल्लू माझं एक झोपेत आहे. होईल कुठं का नाव घेणं झालंय. आता काय करायचं? ए अरे बाबा आमटी बंद कर रे, हे झोपलाय आता कशी उठू मी? कर की अरे बंद कर, कर व्हिडिओ काढायला लागलोय नौका, बंद कर उठून कामं करायला ना तेवढं. बुक्क्या बुक्क माझं सोनं ग, माझं सोनं ग, माझं पिल्लू ग, माझं पिल्लू ग. कसं झोपलंय, इथंच घेतलं तिथंच झोपलं. खालनच बंद करतो. हम्म, खालनच बंद केलं. उठला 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 आता माझं पिल्लं उठलं उठलं उठलं. तसं चांगलं आहे पण वरबडतंय, मधनं मधनं वरबडत असतंय. जा की झोप जा बाबा, तुझ्या मम्मीजवळ जा ना, झोप जा. पिल्लू, ए पिल्लू, मम्मीजवळ झोपा, मम्मीजवळ झोपा. येऊन बसलाय मांडीवरती. मम्मीजवळ झोपा. कृष्ण मुरारी माझी छे. आता तर पाकच आहे हे बघा.
पूर्ण डोकं टेकलं आता. अरे अजून जेवण केलेलं नाही, नाश्ता तर करू दे. उपीट खातो तू, उपीट खातो का बबड्या? बघा खोळच घातली आता. जाऊ दे, काय त्याला उठवत नाही मी, झोपू दे. माकाडी कोणाकोणाच्या घरी आहे सांगा.